लाईट बिल होणार बंद. आता कोणालाही लाईट बिल येणार नाही. सर्वांचे लाईट बिल बंद होणार. आता मीटर काढायला सुरुवात. मीटर रीडिंगमध्ये जो गोंधळ होत होता यामुळे वीज वितरण कंपनीमध्ये म्हणजे M S E B महावितरणने ग्राहकांची सुटका केली. आता त्यांनी यावर एक मोठा पर्याय शोधलेला आहे. यामुळे वीज ग्राहक जे आपल्यासारखे सामान्य ग्राहक आहेत ते खुश होणार आहेत. त्यांनी एक असा नवीन नियम केला आहे आणि जुन्या नियमांमध्ये बदल केला आहे. त्यामुळे ग्राहकांना होणारा जो वीज बिलाचा त्रास आहे, जो त्रास होत होता तो आता कमी होणार आहे. चुकीच्या रीडिंगमुळे किंवा सदोष मीटरमुळे भरपूर प्रॉब्लेम येत होते, तसं आता यापुढे काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आता वीज बिल बंद होणार आहे. कोणालाही वीज बिल त्या ठिकाणी येणार नाही. अतिशय आनंददायी बातमी आज आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. नेमकं काय होणार आहे ज्यामुळे तुम्हाला वीज बिलच भरावं लागणार नाही. वीज बिल ही प्रक्रिया यापुढे बंद होणार आहे. मीटर देखील काढायला सुरुवात. त्याच्यावरती महावितरण कंपनीने काय केलं आहे तर लक्षपूर्वक व्हिडिओ पाहत रहा. वाढलेल्या वीज बिलाच्या कटकटीतून आता ग्राहकांची सुटका होणार आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण राज्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये वीज मीटर काढायला त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. त्या अनुषंगाने आता कोणालाही वीज बिल येणार नाही. तर याचा जो आदेश होता तो पूर्वी मार्च एप्रिलमध्ये म्हणजे मागच्या वर्षी काढला गेला होता. त्यावेळचे ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या सूचना दिल्या होत्या. ग्राहकांना विजेच्या खर्चावर संपूर्ण नियंत्रण देणार आहेत. प्रीपेड स्मार्ट मीटर आता बसवण्यात येणार आहेत. महावितरणने हे जे आहे एक पाऊल उचललेलं आहे. आता लक्षात घ्या, स्मार्ट मीटर हे प्रत्येकाच्या घरी बसवण्यात येणार आहेत. आता पहा, कोल्हापुरामध्ये टप्प्याटप्प्याने याची सुरुवात झालेली आहे. कोल्हापूरमध्ये काय घडलेलं आहे लगेच पाहून घ्या. आता हे स्मार्ट मीटर म्हणजे नेमकं काय? मोबाईल फोनप्रमाणे विजेसाठी आता पैसे भरून वीज वापरता येणार आहे. पहा, आत्तापासून वीज बिल बंद होणार. आत्तापासून कुठलेही वीज बिल येणार नाही. विजेसाठी किती खर्च करायचा आहे ते ग्राहकांना निश्चित करता येणार आहे. आता पुढे पहा कोल्हापूरमध्ये काय झालंय. आता हे स्मार्ट मीटर जर बसवत असाल तर रिचार्ज करावा लागणार आहे. इथून पुढे आता रिचार्ज कराल तेवढीच वीज तुम्ही वापरू शकणार आहात. रिचार्ज संपला तर वीज बंद, रिचार्ज नाही केला तर वीज मिळणार नाही, अशी शंका त्यामध्ये होती. तर सगळ्यात आधी लक्ष घ्या, प्रीपेड स्मार्ट मीटर जर तुमच्या घरामध्ये बसवत असाल तर काय होऊ शकतं की पहिले जे आहे याचे सर्व महत्त्वाचे फायदे आहेत ते लक्षात घ्या. वीज ग्राहकांना नवीन प्रीपेड मीटर मोफत देण्यात येणार आहेत. विजेसाठी आवश्यक तेवढी रक्कम भरून वीज वापरता येईल. त्यामुळे वीज वापरून किती खर्च करायचा, किती वीज वापरायची याचे नियोजन करता येणार आहे. यापुढे अनावश्यक विजेचा वापर टाळून आर्थिक बचत करता येणार आहे. मोबाईल सिम कार्डला जसं आपण रिचार्ज करतो, उदाहरणार्थ एकशे नव्याण्णव, दोनशे नव्याण्णव किंवा तीनशे नव्याण्णव असे रिचार्जचे प्लॅन देखील त्यामध्ये उपलब्ध असणार आहेत आणि यावर तुम्हाला कॅशबॅक देखील मिळणार आहे. तुम्ही जर सिम कार्डला रिचार्ज करता तसंच रिचार्ज आता तुम्हाला प्रीपेड मीटरवर करावं लागणार आहे आणि घर बसल्या ऑनलाईन हे उपलब्ध होईल. आता याच्यामध्ये काय होणार आहे की तुम्हाला दररोज समजणार आहे की आपण किती वीज वापरली, किती वीज शिल्लक आहे आणि किती रक्कम शिल्लक आहे. रिचार्ज संपत आल्याची माहिती देखील मोबाईलद्वारे मिळणार आहे. यापुढे किती वीज शिल्लक आहे, किती रक्कम शिल्लक आहे, रिचार्ज संपत आल्याची माहितीसुद्धा मोबाईलद्वारे मिळणार आहे. त्यामुळे आर्थिक नियोजन आता करणं शक्य होईल. आता कोल्हापुरामध्ये याची सुरुवात झाली. लक्षपूर्वक ऐका. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा येतो की रिचार्ज जर संपला तर वीज बंद होणार का? उदाहरणार्थ जर रिचार्ज रात्री सात वाजता संपला तर रात्रभर आम्हाला अंधारात बसावं लागेल का? तर नाही, याच्यासाठी एक विशेष नियम आहे. तर कोल्हापूरमध्ये काय झालं होतं लक्षपूर्वक ऐका. टी व्ही न्यूजवरची बातमी आहे पुढारीची. राज्यात विरोध होत आहे. महावितरण यंत्रणेत स्मार्ट मीटर बसवण्यासाठी विरोध होत आहे. मागच्या वर्षी देखील यावर विरोध झाला होता, पण आताही त्यांनी काय केलेलं आहे बघा. विरोध केल्यामुळे ही जी मीटर बसवण्याची प्रक्रिया आहे ती बंद केली होती, पण आता ही मीटर घरोघरी बसवण्यात येत आहेत. कशा पद्धतीने बसवण्यात येत आहे की जे मीटर फॉल्टी आहे, पहा एखाद्याच्या घरी जर फॉल्टी मीटर असेल, कोल्हापुरातली बातमी आहे, पहा फॉल्टी ज्यांचे मीटर आहेत ते पहिल्यांदा हे मीटर बसवण्यात आले आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुमच्या घराचं मीटर फॉल्टी आहे किंवा मीटर खराब झालाय अशी जर तक्रार तुम्ही केली तर तुम्हाला त्या ठिकाणी वीज वितरणामार्फत प्रीपेड स्मार्ट मीटर त्या ठिकाणी बसवण्यात येणार आहे. पण त्यानंतरचा टप्पा म्हणजे सर्वच ग्राहकांचा आता नंबर लागणार आहे. पहा, सगळ्यात आधी सदोष मीटरसाठी हे बसवले गेलेत, त्यानंतर सर्वच ग्राहकांचा नंबर आता लागणार आहे. पहा, ग्राहकांचा विरोध, ग्राहकांनी विरोध केला होता याला राज्य सरकार आणि महावितरणाने हे बसवणार नाही असं आधीच सांगितलं होतं, भूमिका घेतली होती, पण त्याबाबत अधिकृत घोषणा केलेली नाही. महावितरण मुख्यालय कोल्हापुरासह विविध झोनमध्ये संबंधित खाजगी कंपन्यांना कार्यालयाची जागा उपलब्ध करून दिली आहे. लक्षात घ्या, आता महावितरणाची जी यंत्रणे आहेत, महावितरणाचे ऑफिस आहेत, तिथे स्मार्ट मीटर बसवण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये सिंगल फेज, थ्री फेजचे अडुसष्ट लाख एकोणचाळीस हजार सातशे बावन्न वीज ग्राहकांकडे स्मार्ट प्रीपेड मीटर बसवले जाणार आहे. पहा, आता कोल्हापूरमध्ये सिस्टीम अशा पद्धतीने सुरू झालेली आहे. बघा, महावितरण क्षेत्र योजनेमध्ये लघुदाब वीज ग्राहकांकडे प्रीपेड मीटर म्हणजे स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहे. स्मार्ट मीटरला विरोध होता. विरोध होत असताना कंपनीने मीटर बनवण्याची प्रक्रिया थांबवली होती, पण स्वतःच्या कार्यालयात की जिथे वीज वाहिन्या आहेत तिथे मीटर बसवायला सुरुवात झालेली आहे. शासकीय कार्यालयात स्मार्ट मीटर बसवलेले आहेत. आता सर्वसामान्य ग्राहकांचा नंबर लागणार आहे. तर अशी माहिती आपल्याला पुढारीच्या बातम्यातून मिळत आहे. आता त्यासाठी काय की जिथून फॉल्टी मीटरची तक्रार येते, एखाद्या घरातून जर उदाहरणार्थ तुमचा मीटर फॉल्टी असेल आणि तुम्ही तक्रार केली किंवा घराला कुलूप असेल आणि रीडिंग न घेता वीज बिल येत असेल किंवा मीटर नादुरुस्त होणे, अशा काही तुमच्या तक्रारी असतील किंवा वीज बिलाचा भरणा न होणे, थकबाकीमुळे वीज पुरवठा खंडित होणे, तर यामुळे स्मार्ट मीटरचा पर्याय महावितरणाकडून सांगण्यात येत होता. तर अशा प्रकारची जी सिस्टीम आहे तर ती आता राबवण्यात येऊ शकते. म्हणजे सध्याच्या स्थितीमध्ये कोल्हापूरमध्ये अशी स्थिती आहे की ज्या घरांमध्ये मीटर खराब झाले आहे, ज्या लोकांनी तक्रार केली आहे, तर यांच्या घरी आता जे आहे स्मार्ट मीटर बसवण्यात आलेले आहेत, अशी माहिती आपल्याला मिळत आहे. तर त्यामुळे काय होतंय, ग्राहकांचा फायदा होत आहे. बऱ्याचशा ग्राहकांनी याला विरोध केला होता की ग्राहकांना यामुळे फटका बसत आहे, त्यामुळे विरोध केला होता. का विरोध केला होता? कारण लोकांना असं वाटत होतं की हे जर आपले पैसे संपले तर वीज बंद होईल का, वीज डायरेक्ट ऑफ होईल का? तर यासाठी नियम त्यांनी त्या ठिकाणी ठरवला गेला आहे, जो नियम फार महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये ग्राहकांचा नक्कीच फायदा होणार आहे, यामध्ये कुठलंही नुकसान नाही आहे. लक्षात घ्या, रिचार्जची रक्कम उदाहरणार्थ रिचार्ज केलेला असेल, उदाहरणार्थ आपण पाचशे रुपयांचा रिचार्ज केला आणि आपण जास्त जर वीज वापरली, उदाहरणार्थ आपलं बजेट आपल्याला माहीत आहे, एका महिन्याला आपण पाचशेची वीज वापरणार आहोत. पण बऱ्याच वेळेस असं होतं की घरात काही कारणास्तव पाहुणे आले किंवा काही इश्यू झाला तर जास्त लाईट वापरण्यात येते, जास्त फॅन वापरण्यात आला तर त्यावेळेस काय होईल की आपलं रिचार्ज लवकर संपेल. आणि ते जर अचानक संपलं, म्हणजे उदाहरणार्थ ते संध्याकाळी सात वाजता संपलं, ज्यावेळी लाईटची खरी गरज असते, किंवा फुल उकाडा आहे उन्हाळ्यात, तर सकाळी ज्यावेळेस उन्हाचं तापमान सुरू आहे, ज्यावेळेस खरी फॅनची गरज असते, ए सीची गरज असते, नेमकं त्यावेळेसच संपलं तर मग काय होणार? तर लक्षात घ्या, त्यासाठी जे आहे तर यासाठी नियम असा करण्यात आला आहे की तुम्हाला रिचार्ज संपत आल्याची माहिती चार दिवस आधीच समजणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुमचा रिचार्ज पन्नास रुपये राहिलाय किंवा तीस रुपयेच राहिलाय, काहीतरी एक रक्कम जाहीर करण्यात येईल आणि त्यावेळेस तुम्हाला अलर्ट मेसेज येणार आहे. ही एक गोष्ट झाली. तर दुसरी गोष्ट, जरी तुम्ही दुर्लक्ष केलं, उदाहरणार्थ तुम्हाला काही कारणास्तव तुमचं रिचार्ज करताना तुमची चूक झाली, तर तुम्हाला सायंकाळी सहा ते सकाळी दहा वाजेपर्यंत तुमचा रिचार्ज जरी संपला तरी तुमची वीज सुरू राहील. उदाहरणार्थ तुमचा आज सहा वाजता जर रिचार्ज संपला संध्याकाळी सहा वाजता, तर उद्या दहा वाजेपर्यंत तुमची वीज त्या ठिकाणी सुरू राहणार आहे. वीज पुरवठा तुमचा खंडित होणार नाही. मात्र ग्राहकाने दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजेपर्यंत रिचार्ज करावा, हे इथं सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. म्हणजेच काय होणार आहे की तुम्हाला चौदा ते पंधरा तासांचा अवधी त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. तेवढ्या अवधीमध्ये तुमचा वीज पुरवठा खंडित होणार नाही. रिचार्ज संपल्यानंतर त्या काळात तुम्ही जी वीज वापरली असेल तर त्याची रक्कम तुम्ही जो रिचार्ज केल्यानंतर जी काही रक्कम तुम्ही भरली त्याच्यातून कपात करण्यात येईल. तर अशा पद्धतीनं याचं जे आहे ते वितरण होणार आहे. तर नक्कीच अशा पद्धतीने ग्राहकांनी विरोध केल्यामुळे ती प्रक्रिया थांबवण्यात आली होती. पण कोल्हापूरमध्ये सदोष मीटर जिथे जिथे आहे, जिथे जिथे तक्रार केली आहे की आमचं मीटर खराब झालंय, तर त्या त्या ग्राहकांच्या घरी जाऊन महावितरणने स्मार्ट मीटर त्या ठिकाणी लावले आहेत. तर लवकरच आपल्याकडेही स्मार्ट मीटर पाहायला मिळतील. पण नक्कीच हे फायद्याचं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, याचा फायदा होईल की नाही, की तोटा होईल? अजून कुठलेही त्यामध्ये सरकारी निर्णय आलेला नाही, पण कदाचित असं होऊ शकतं की त्या ठिकाणी एक आशा आहे. तर तुम्हाला काय वाटतं, स्मार्ट मीटर बसवल्याने आपला फायदा होईल की तोटा? तुमचं मत एकदा कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जेव्हा जेव्हा आपला नवीन व्हिडिओ येईल तेव्हा सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.